ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
किल्ले विशाळगड येथे भगवंतेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्री व पंचधातू मुकुट अर्पण सोहळा. पुलाची शिरोली येथील विश्व हिंदू परिषद बजरंग दल हिंदुत्व तसेच बंधुत्व या विचारातून प्रेरित होऊन श्री भगवंतेश्वर मंदिर विशाळगड येथे होणाऱ्या महाशिवरात्री उत्सवासाठी भगवंतेश्वर महादेव मंदिरात पुलाची शिरोली येथील प्रशांत कागले विश्व हिंदू परिषद विशेष जिल्हा पदाधिकारी व हिंदुनिष्ठ कार्यकर्त्यांकडून पंचधातू मुकुट अर्पण करण्याचा सोहळा व महाशिवरात्री असा संयुक्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
किल्ले विशाळगड तालुका शाहूवाडी येथील श्री भगवंतेश्वर मंदिर महाशिवरात्री यात्रा गेली 38 वर्ष ही यात्रा होत आहे. या हिंदू कार्याचा सुरुवात शिरोली पुलाचीमध्ये 18 वर्षापूर्वी हिंदूवादी कार्यकर्ते प्रशांत कागले यांनी आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन सुरुवात केली व हे कार्य अविरतपणे चालू आहे. यावेळी प्रशांत कावले, निलेश शिंदे, श्रीकांत कदम, श्रीपाद रंगापुरे, सतीश केसूरकर, आप्पासाहेब चव्हाण, प्रदीप घोरपडे, ऋषिकेश अबदार, दीप कदम, अजय मेणीकरे, ओमकार भुसारी, यश आगळे यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती ग्रामपंचायत सदस्य बाजीराव पाटील, कृष्णात करपे, विजय जाधव, योगेश खवरे, भानुदास माळी, साताप्पा भवान, सतीश पाटील, मधुकर पद्माई, राजाराम करपे, मधुकर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.